नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पिंपळाच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर दोन जून दोन हजार चोवीस म्हणजेच या दिवशी अपरा एकादशी आहे. बघा, या दिवशी रविवार आहे. वैशाख कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अपरा एकादशी म्हणतात. सुख सौभाग्याच्या प्राप्तीसाठी या एकादशीचं व्रत हे केलं जातं. हे व्रत केल्यामुळे आपल्या जीवनात सुख समृद्धी प्राप्त होते. आपल्याला जर का पितृदोष असतील, काही दोष असतील तर बघा, या दोषाच्या निवारण्यासाठी आपल्याला एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. एकादशी तिथी ही प्रामुख्याने भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. एकादशीच्या दिवशी श्रीहरी भगवान विष्णू यांची विधिवत पद्धतीने पूजा केली जाते. एकादशीच्या दिवशी तुमच्या घरात जर का भगवान श्रीहरी विष्णू यांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि तुम्हाला श्रीहरी भगवान विष्णू यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. जर का तुमच्याकडे मूर्ती नसेल तर तुम्ही आपल्या देवघरात असणाऱ्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही पाण्याने पंचामृताने अभिषेक घालू शकतात आणि त्याची पंचोपचारे पूजा तुम्ही एकादशीच्या दिवशी करायची आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही जेही काही उपाय कराल, ज्याही काही सेवा कराल, तुम्हाला त्या अगोदर तुमच्या देवघरात असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी तुम्ही श्री भगवान विष्णू यांना पिवळ्या कलरची वस्त्र, पिवळ्या कलरची फुलं, पिवळ्या कलरचा पिवळ्या कलरचा प्रसाद तुम्ही अर्पण करू शकतात. तर बघा, तुम्हाला जर का प्रखर पितृदोष असतील, बघा काही करून पितृदोष कमी होत नसेल तर तुम्हाला या दिवशी आवर्जून पिंपळाच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आता पिंपळाच्या झाडाला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याविषयीची माहिती आपण पुढे बघणार आहोतच. त्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दोन तारखेला अपरा एकादशी आहे. अपरा या शब्दामध्येच या एकादशीचा अर्थ दिलेला आहे. बघा, या दिवशी तुम्ही जे पण काही पुण्य कमवणार आहे ते तुम्हाला अपार काळ टिकणार आहे. त्यामुळे या दिवशी आपल्याला श्री भगवान विष्णू आणि यांच्याबरोबर माता लक्ष्मी यांची देखील पूजा करायची आहे. विधिवत पद्धतीने पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपाय जो करायचा आहे, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो त्या वेळेत करायचा आहे. सहा ते सात, साडेसात वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे तुमचे पितृदोष हे कमी होणार आहे. बघा, उपाय काय करायचा आहे तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कणकेचा एक चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे.
तुम्हाला कणकेचा दिवा बनवता आला नाही तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी चालेल, परंतु शक्य झाल्यास तुम्ही कणकेचा चौमुखी दिवा बनवा. यामध्ये तुम्हाला चार वाती घालायच्या आहे आणि ह्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल घ्यायचं आहे. जर का तुमच्याकडे मोहरीचं किंवा तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही साधं तेल टाका. यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ किंवा मोहरीचे दाणे तुम्हाला टाकायचे आहे आणि तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. ह्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे, थोडीशी तुम्हाला साखर टाकायची आहे आणि बघा तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. आता तुमच्याकडे कच्चं दूध नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही यामध्ये थोडीशी साखर टाका, थोडेसे काळे तीळ टाका आणि हे पाणी आणि हा दिवा घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. पिंपळाच्या झाडाजवळ गेल्यानंतर आपल्याला सर्वात अगोदर जो आपण दिवा नेलेला आहे तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याखाली आपल्याला थोड्याशा अक्षदा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहे, म्हणजेच दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. दिवा हा जमिनीवर कधीच ठेवायचा नसतो. पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, त्यानंतर आपण जे तांब्यामध्ये पाणी भरून नेलेलं आहे हे पाणी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. ते कसं तर बघा, आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला गोल प्रदक्षिणा मारत हे पाणी अर्पण करायचं आहे. अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहे आणि हे प्रदक्षिणा मारत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र अकरा वेळा आपल्याला म्हणायचा आहे. मंत्र अकरा वेळा म्हणून झाल्यानंतर आपल्याला बघा पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला नमस्कार करायचा आहे. पिंपळाच्या वृक्षामध्ये श्रीहरी भगवान विष्णू यांचा वास असतो, त्याचप्रमाणे पिंपळाच्या वृक्षामध्ये माता लक्ष्मीचा देखील वास असतो आणि आपल्या पूर्वजांचा म्हणजेच पितरांचा देखील पिंपळाच्या वृक्षामध्ये वास असतो. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपले पितृदोष कमी होण्यासाठी, श्रीहरी भगवान विष्णू यांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला एकादशीच्या दिवशी ह्या वस्तू अर्पण करायच्या आहे. त्यानंतर तुमच्या काही इच्छा असतील तर इच्छा तुम्हाला प्रकट करायची आहे. तुम्हाला नमस्कार करून जर का लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कर्ज फेडण्यासाठी किंवा पितृदोषासाठी तुम्ही हा उपाय करत असाल तर तुम्हाला तसं नमस्कार करून तुम्हाला तशी प्रार्थना करायची आहे. बघा, एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीच्या झाडाची पानं ही तोडायची नसतात आणि तुळशीला जल अर्पण करायचं नसतं. तर तुम्ही एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच बघा दशमीच्या दिवशी तुम्हाला तुळशीची पानं ही तोडून ठेवायची असतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगत असते, चुकूनही एकादशीला तुम्ही तुळशीची पानं तोडू नका. बघा, यामुळे आपल्याला दोष लागतात, आपल्या घराला दोष लागतात आणि यामुळे आपण जे पण काही सेवा करतो याचं फळ आपल्याला हे पूर्ण मिळत नाही. एकादशीच्या दिवशी आपण श्रीहरी भगवान विष्णू यांना जो पण नैवेद्य अर्पण करणार आहोत यामध्ये तुळशीचं पान हे आवर्जून टाकायचं आहे.
बघा, नाहीतर आपण जो नैवेद्य दाखवतो हा नैवेद्य आपण जर दाखवला तर त्यात तुळशीपत्र नसेल तर हा नैवेद्य श्रीहरी भगवान विष्णू ग्रहण करत नाही. एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू यांच्याबरोबर माता लक्ष्मीची देखील पूजा करायची असते. माता लक्ष्मी समोर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावू शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला एकादशीच्या दिवशी तुळशीची पूजा करायची असते. तुळस ही श्रीहरी भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय आहे. तुळशीमध्ये देखील माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणून आपल्याला सकाळ संध्याकाळ या दिवशी तुळशीसमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हळदी कुंकू अक्षदा अगरबत्ती लावून आपल्याला तुळशीला नमस्कार करायचा आहे. शक्य झाल्यास अकरा प्रदक्षिणा घाला. प्रदक्षिणा घालायला जागा नसेल तर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा तुम्ही घालू शकतात. या पद्धतीने आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. बघा, चुकूनही तुम्हाला या दिवशी तुळशीची पानं तोडायची नाहीये आणि जो पण नैवेद्य तुम्ही श्रीहरी भगवान विष्णू यांना दाखवणार आहात त्यावर तुम्हाला तुळशीचं पान हे आवर्जून ठेवायचं आहे. तर बघा, आपल्याला आपले पितृदोष कमी करण्यासाठी, पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची या पद्धतीने पूजा करायची आहे. पिंपळाच्या वृक्षाला आपल्याला ही वस्तू अर्पण करायची आहे. आता आपल्याला पिंपळाच्या वृक्षाची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही जर का पाण्यामध्ये काळे तीळ टाकले नसतील तर तुम्हाला थोडेसे काळे तीळ न्यायचे आहे आणि हे तीळ तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला अर्पण करायचे आहे. बघा, या पद्धतीने तुम्हाला ही सेवा म्हणा किंवा हा उपाय करायचा आहे. यामुळे तुमचे पितृदोष हे शंभर टक्के कमी होतात. कोणताही उपाय करताना तो तुम्हाला पूर्ण श्रद्धेने, पूर्ण विश्वासाने, पूर्ण भक्तिभावाने करायचा आहे. बघा, उपाय करताना यामध्ये काही वस्तू ह्या कमी जास्त होऊ शकतात. काही उपाय आपण वेगळ्या वस्तू वापरून करतो, काही उपायामध्ये काही वेगळ्या वस्तू वापरल्या जातात. तर प्रत्येक उपाय हे वेगवेगळे असतात, प्रत्येक उपायामध्ये वेगवेगळ्या वस्तू ह्या वापरल्या जातात. फक्त आपला भाव, आपली श्रद्धा ही महत्त्वाची असते. आपण किती श्रद्धेने, किती भाव भावा किती भक्तिभावाने हा उपाय करतो हे महत्त्वाचं असतं. तर बघा, आपले पितृदोष कमी करण्यासाठी आवर्जून तुम्ही पिंपळाच्या वृक्षाला ही वस्तू अर्पण करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्रीहरी भगवान विष्णू किंवा श्री माता लक्ष्मी नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.